नमस्कार. आम्ही सध्या वर्धा कृषी विभागातर्फे भव्य जिल्हा कृषी महोत्सव आणि पशु महोत्सव याचं आयोजन केलं आहे. ते एका स्टॉलवर आलो. मागच्या वर्षी 2023 हे युनेस्कोनं आणि युनोनं जागतिक तृणधान्य दिन म्हणजे वर्ष साजरं करायचं ठरवलं होतं, पण बऱ्याच लोकांना तृणधान्याची माहिती नाही. आम्ही इथं आलो, खूप चांगला स्टॉल दिसून राहिला तृणधान्याबद्दल. आता जे प्रचंड कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यानंतर अनेक बिमाऱ्या वाढल्या, शुगर, ठीक आहे, औकातल्यासारखी साखर खाते लोक, ठीक आहे. तर हे आता सध्या तृणधान्य नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि या स्टॉलला भेट दिल्याच्या नंतर अनेक तृणधान्य आम्हाला पाहायला भेटले, जे बऱ्याचशा नवीन युवकांनी हे धान्य पाहिलेच नाही. जे आता गहू खातो त्याच्यात ग्लुटेन ना?
हो, ग्लुटेनचं प्रमाण असते.
ग्लुटेनचं प्रमाण जास्त असते आणि ते ग्लुटेनचं प्रमाण जास्त असल्यामुळे साखरेचं प्रमाण वाढते आणि अनेक प्रकारचे रोग आणि डायबिटीजसारखे रोग होतात. तर हे इथं आता ज्वारी तर बऱ्याचशा लोकांनी पाहिली, इथं ज्वारी साऱ्याच लोकांना माहीत आहे. त्याच्यानंतर हे सावा नावाचं एक, याला वारी म्हणते. बरंचसं बीज असं आहे का जे नामशेष, म्हणजे मी नव्हतो पाहिलं, मी आता हे काही बीज आता पहिल्यांदा पाहून राहिलो. त्याच्यानंतर हे सगळे कृषी अधिकाऱ्यांनी, हे राजगिरा आहे, राजगिऱ्याचं पावडर पाहिलं लोकांनी, राजगिऱ्याच्या फराळासाठी लोक वगैरे वापरतात. ठीक आहे. अच्छा, हे राजगिऱ्याचं झाड आहे का?
हो.
अच्छा. त्याच्यानंतर हे नाचणी आहे. याच्यात कॅल्शियम फायबरचं प्रचंड प्रमाण असते, म्हणून जुन्या लोकांना जे जे हाडं गिडं चांगले राहायचे, बुडे टणके राहायचे, त्या बुड्या आणि बुडे जे टणके राहत होते, जुनं जे लाकूड होतं तर ते आडजात नव्हतं, सागवान होतं. ते सागवान याच्यासाठी होतं का हे माल खायचे. हे आता हे पार खतम झालं, हे कुठं तुम्हाला भेटणार नाही. मागच्या वर्षी शासनातर्फे बरीचशी जनजागृती केली, पण ते काही लोकांपर्यंत फारसं पोहोचलं नाही. तर हे नाचणीचं आहे, नाचणीचे लाडू आता आमच्या इथे एका बेकरीमध्ये कोण्यातरी बिस्किट वगैरे भेटते, माझी बायको गियको आणत राहते. तर हे याच्यात कॅल्शियमचं प्रमाण प्रचंड जास्त असते. त्याच्यानंतर हे कंगणी म्हणजे राळा, याचं काय म्हणजे भाकरी बनवते का?
आपण भात बनवू शकतो.
भात बनवू शकतो याचा.
याचा भात बनवू शकतो, पापड बनवू शकतो.
हा.
त्यानंतर मिक्स आटा बनवू शकतो आपण.
अच्छा, मिक्स आटा.
हो, शिरा पण बनवू शकतो आपण.
शिरा पण बनवू शकतो. बरं, बरं, बरं. हे राळा म्हणून आहे, हे एक कुटकी म्हणून आहे.
हो.
ठीक आहे, याले लिटल मिलेट म्हणतात. ठीक आहे, कुटकी, याचाही भात बनवते.
हो, हो.
म्हणजे हे मला असं वाटून राहिलं, ते आपल्या इथं पहिले ज्वारीचं हे करे, का म्हणते त्याले, कन्या. हा, कन्या, कन्या, ते कन्यासारखं वाटून राहिलं हे. अच्छा, कन्या. आणि ही बाजरी आहे. आता बाजरी आहे काही ठिकाणी तिकडं पश्चिम महाराष्ट्रात गीत गेलो तर जिथं पाऊस कमी पडते आता वाढलं का?
आता प्रमाण वाढलं.
हा, तर बाजरीच्या भाकरी इकडे पुसद, उमरखेडकर वगैरे पाहायला भेटते. म्हणजे तिकडं गेल्याच्या नंतर मी 2-3 वेळा तिकडं मटण खाल्लं तर लोकांनी भाकरी वाढल्या होत्या. ठीक आहे. त्याच्यानंतर हा भगर.
हे आपला भगर.
भगर पण millets येते.
ठीक आहे. तर भगर पण millets येतात. तृणधान्य, तृण म्हणजे गवतवर्गीय पिकाच्या ज्या ज्या प्रजाती आहेत, तृण म्हणजे गवत. ठीक आहे. आणि गवतवर्गीय पिकाच्या ज्या ज्या, मग त्याच्यात गहू आले, मका आला, बाजरी, पण ते आधुनिक हायब्रिड करून बनवलेले बीज आहे. हे ओरिजिनल निसर्गानं या पृथ्वीतलावर निर्माण केलेले बीज आहे. हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून मागच्या वर्षी तृणधान्य वर्ष म्हणून साजरं केलं, पण ते लोकांपर्यंत नाही पोहोचलं अजून, बरेचसे याच्यातले आहे. जर हे खाल्लं आणि हे तरच तुमचं शरीर, म्हणजे आता 2011च्या जनगणनेनुसार मराचं वय भारताच्या लोकांचं 65.5 वर्ष आहे, म्हणजे 65 वर्षात गचकणार आहे तुम्ही. ठीक आहे. तर ते जुने जे बुडगे 75-80 जगत होते तर ते हे खात होते, भलाही त्यांना पौष्टिक आहार नव्हतं, पण याच्यातून फायबर्स, प्रोटीन्स, जे हाडं गिडं सशक्त राहायचे बुड्याचे, तर ते या कारणानं राहायचे. अजून काय म्हणजे काय असते अजून?
ह्याच्यापासूनच हे उपपदार्थ बनवलेले आहेत. इथे पापडी आहे, लाडू आहे, चिप्स आहे, हे थालीपीठ आहेत, म्हणजे ह्याच्यापासूनच केलं.
अच्छा. अच्छा. अच्छा, याच्यापासूनच बनवले आहे.
कारण आज कसं आहे, नवीन पिढी जंक फूड आणि बर्गरकडे जास्त वळलेली आहे.
हा हा
तर त्याच्यातला मैदा काढून जर हेच घटक जर वापरलं तरी मुलाचं पोषण होऊ शकतं चांगल्या पद्धतीने.
हा. रांगोळी पण मस्त काढली तुम्ही धान्याची.
हो हो, तृणधान्याचीच आहे.
हा हा हा, याच तृणधान्याची आहे.
हो, सर्वच आहेत त्याच्यामध्ये.
तृणधान्याची रांगोळी पहा किती सुंदर काढली आहे त्यांनी. ठीक आहे. थोडासा उजीड उजीड येऊ द्या थोडासा असं. हा, बस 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 बस, सुंदर.
आणि या पिकाला पाऊस पण कमी लागतो सर.
हा, तिथं उपयोग दिले आहे, शक्तिवर्धक आहे.
या पिकाला पाऊस
ठीक आहे. कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असते, ग्लुटेन असल्यामुळे पचनाला जड आहे गहू. ठीक आहे. पण ज्वारीच्या बाबतीत दिला आहे, साखरेची पातळी कमी करते, वजन कमी करण्यास मदत करते, हाडं आरोग्यदायी ठेवते, फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आतड्याचा कॅन्सर नाही होत, प्रोटीन्समुळे कुपोषणासाठी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर जे मूळव्याध आहे, बद्धकोष्ठता, ठीक आहे, त्याच्यापासून त्रास कमी होतो. त्याच्यानंतर व्हिटॅमिन ओ, बी, फॉस्फरस, लोह, मॅग्नीजचं प्रमाण अधिक आहे बाजरीमध्ये. बाजरीच्या बाबतीतची माहिती दिली आहे. त्याच्यानंतर मधुमेह, कॅन्सर, ठीक आहे, रोगवर्धक प्रोटीन्स याच्यात आढळते, हिमोग्लोबिन वाढते बाजरीमुळे, आणि ॲनेमिया हा रक्ताचा आजार आहे तोही कमी होतो. ठीक आहे. हरभरा प्रोटीन्समुळे ताकद वाढते, हाडं व पेशी सशक्त होते हरभऱ्यामुळे. मक्याचे, ठीक आहे, मेंदूचा विकास चांगला होते, आकलन क्षमता वाढते. ठीक आहे. हिरवे मूंग, असे अनेक त्यांनी कंटेंट दिले आहे आणि हे खरंच चांगलं आहे. का हे जुने जे नामशेष होण्याले तृणधान्य आहे हे जिवंत राहिले पाहिजे आणि हा निसर्ग जिवंत राहिला पाहिजे.
सर, लहान मुलांसाठी चांगला आहे.
तुमचा परिचय?
माझं नाव शुभम गजानन रवानी, मी तंत्रसहाय्यक आहे आर्वीला, आत्म्यामध्ये मी काम करतो.
आत्मामध्ये काम करता बरं तुमचं?
मी राजकुमार गवाळे, जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती.
बरं.
मी शिल्पा हिवरकर, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, देवडीमध्ये आहे.
मी
मी प्रांजली परतेती, तालुका कृषी अधिकाऱ्याला तंत्रसहाय्यक आत्मा.
मी BU Musole, कृषी अधिकारी वर्धा.
वर्धा, बरं बरं बरं.
मी हनुमंत अंकुश, कृषी सहाय्यक अंजी देवळी.
अंजी देवी का? बरं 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 बरं. तर ठीक आहे. हा, अजून काही माहिती राहिली मी सांगितली त्याच्यापैकी?
याला पाऊस आपल्याला कमी लागतो.
कमी लागते पाणी.
कमी पाण्यात पण आपलं हे पीक येते.
कोरडो.
हा.
म्हणजे एखाद्या वेळेस लेट झालं पाऊस तरी हे पीक तग धरून राहते, म्हणून याला श्रीअन्न म्हटलं जाते.
हा, तग धरून राहते.
याचे हे तर फायदे आहेत, त्याचबरोबर आपलं पीक पण वाचल्या जाते.
हा. हम्म.
सर, ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की आज जर आपण
आपल्याला रासायनिक खत द्यायची गरज नाही.
हा.
हा हो, जमिनीचा पोत सुधारतो.
डीमार्टला ह्या ज्वारीची 96 रुपये किलो रेट आहे सर. ही आजपर्यंत म्हणजे 96 रुपये 1 किलोचं पाकेट सोलापुरी
जे 96 रुपये. अरे बर.
आणि नाचणी वगैरे
ज्वारी म्हणून.
म्हणजे
अवेलेबल आहे डिमार्ट.
हा, आता वर्ध्यामध्ये
गव्हाच्या तुलनेत.
हा, 96 रुपये.
96 रुपये आणि कुठल्याच म्हणजे शेती उपयोगी मालाला तेवढा रेट नाही.
हा,
आणि ह्याला हेक्टरी खर्च एकदम नगण्य आहे, कीड
नाही
नगण्य आहे, बरोबर आहे.
रोग ह्याच्यावर कुठलाच नाही.
हा.
हा, 10 किलो ज्वारीचं बियाणं आणि एक 10-26-26 ची बॅग झाली की 10 क्विंटल ज्वारी डोळे झाकून. एक जरी पाणी भेटलं शेतकऱ्याकडे, पाणी जरी नसलं, सर सोलापूर धाराशिवचा आहे.
हम्म. तुम्ही विदर्भातले नाही वाटून राहिले. हा हा, म्हणून म्हणून म्हणून.
आणि एक जरी पाणी आलं शेतकऱ्याकडे, पाणी जरी नसलं, कालच्यासारखी जरी गारपीट झाली तरी ज्वारी हे येऊ शकते.
हा, येऊ शकते.
आणि कमीत कमी 8, हो एकदम ज्वारीचं कोठार आहे सर.
तुमच्या इकडे ज्वारीच राहते ना जास्त? हा
मी तेच म्हणतो की शेतकऱ्यांनी कापूस आणि चण्यातून थोडं बाजूला येऊन जर 8 क्विंटल जरी ज्वारी झाली तरी खूप इनफ झालं.
हा हा.
आणि ही
आता सध्या मार्केट रेट काय चालू आहे?
96 रुपये डीमार्टला मार्केटला
नाही, ते डीमार्टला आहे, पण मार्केटला समजा APMC ला.
47-48 मध्ये आलं.
हा, 4800 ज्वारी.
आता अजून 15 ते 20, हो 15 ते 20 दिवसानंतर ज्वारी आता नवीन येईल मार्केटला, त्यावेळेस मग ह्याची रेट जवळजवळ 3000च्या आसपास येते.
हा,
सध्या अजून ह्याची कापणी चालू झालेली नाही, एक 15-20 दिवसानंतर परत हे 3000 पर्यंत येईल.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
हो
आणि सर हे आपले हे जे राजगिरा दिसत आहे, हे 86 वर्षाचे एक आजोबा आहे, ते शेतकरी, ते पिकवतात, अजूनही जुनी पिकं पिकवतात.
हा, हे हा
म्हणजे वर्धे
त्याच्यातले मजरा आपला
कुठचे?
तालुक्यात.
मजरेचे?
मजरा आपल्या खरांगणा मंडळमध्ये आहे, त्यांच्याच तिथून शेतातून आणला आणि त्यांच्या जमिनीत.
हो का? हो का? हे का झाड का?
हो हो
राजगिऱ्याच झाड आहे.
आणि ते एकच झाड आहे सर, म्हणजे त्याच्यावरून हुडकी येते की
बारीक काठी आहे याले.
हो नाही,
लो वाटतं.
मग हे काढते काय ना हे झोडपून का?
हो हो, बी पडते
जुनी पद्धत.
अच्छा.
त्यात बारीक बी आहे ना ते.
हा
आणि त्यांच्या जमिनीचा सामूह खूप चांगला आहे सर. हे इकडलं जे झाड आहे ना, खूप मोठा आहे, एकच झाड आहे पूर्ण.
हा. अरे बापरे.
आणि आणि हे 200 रुपये किलो आहे सर मार्केटला
एकच आहे म्हणजे त्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती आहे.
हो हो, राजगिरा ना.
राजगिरा, 200 रुपये.
हा
आणि आणि खूप कमी पैसे लागते याला,
मेन म्हणजे हे क्रॉप्स लावल्याने जमिनीचा पोत जो आहे सामू, तो मेंटेन
हा हा.
ह्या शेतीला खूप पैसे कमी लागतात.
राहतो.
आपण काय करतो, रासायनिक शेती करतो, पण तरी पण निसर्गामुळे काय होते, ते पीक फेल्युअर, म्हणजे निसर्ग जर व्यवस्थित नसला तर फेल्युअर जाऊ शकते, पण याला तेवढा खर्चच न लागला, हा, त्याच्यामुळे ते कमी होते आणि रेट पण चांगले आहे त्याला.
हम्म. हा, खर्च नाही लागत लागत. हा, त्याच्यामुळे नुकसान कमी होते. समजा झालंय तरी रेट पण चांगली आहे.
हा
बरं बरं, कमी पावसात होते पुन्हा.
हो,
काय तर अशा पद्धतीनं हे पीक शेतकऱ्यांनी सध्या म्हणजे जगाची डिमांड आहे आणि शेतकरी याच्यापासून वेगळ्या कापूस, चना, तूर ह्या पारंपरिक पिकाच्या मागं लागला आहे. हे जुनं ते सोनं म्हणते, या पिकाच्या मागं जर लागलं तर एक चांगले भाव शेतकऱ्याला मिळू शकते आणि फार कमी पाणी लागते, पैसा उत्पन्न ठीक आहे, उत्पादन खर्च हा फार कमी आहे. म्हणून जर याच्याकडे शेतकरी वळला तर त्याला भविष्यात चांगलं प्रॉफिट होऊ शकते. म्हणून या पिकांकडे वळावे ज्याची आता सध्या जगात डिमांड आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.